शिंदे गटाचे 10 पैकी 7 खासदार हे भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे लेखी पत्र दिले असल्याचा दावा काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी केला होता. त्याला राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी करारा जबाब दिला आहे. सतेज पाटील यांचे दोन नंबर व्यवसाय आहेत. त्यातून वाचण्यासाठी त्यांची पळता भुई थोडी झालेली आहे. ते लवकरच भाजपमध्ये जातील, असा हल्लाबोल क्षीरसागर यांनी केला आहे. आमदार सतेज पाटील हे पहिल्यांदा शिवसेनेचे बोट धरून विधानसभेत गेले. आता त्यांनी शिवसेनेला विसरून काँग्रेसला जवळ केलं. शिवसेनेचे 7 खासदार भाजपच्या चिन्हावर लढणार आहेत, असं वक्तव्य करणारे सतेज पाटील ज्योतिषी आहेत का, असा सवालही क्षीरसागर यांनी केला आहे. आम्ही आजही एकसंध आणि भक्कम आहोत. शिवसेनेचे 18च्या वर खासदार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत, असेही क्षीरसागर म्हणाले. सतेज पाटील यांचे दोन नंबरचे व्यवसाय आहेत. मोदी सरकारमध्ये त्यांना तसं काही करता येणार नाही. देशातून मोदी सरकारची सत्ता जाणार नाही. त्यातून वाचण्यासाठी त्यांच्याही भाजपमध्ये जाण्यासाठी हालचाली सुरू आहेत, असं माझ्या कानावर आल्याचा दावा क्षीरसागर यांनी केला आहे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.